अनेक नव्या पिढीतील लेखकांना प्रेरणा देणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. आपल्या साहित्यातून समाजातील शोषित वर्गाचा आवाज उंचावणारे आणि समाज प्रबोधन करणारे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र उत्साह आहे. त्याचप्रमाणे पंढरपूर शहरात सुद्धा अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती म्हटलं की आपल्या नजरेसमोर उभे राहते ते म्हणजे पंढरपूर शहरातील संत पेठ येथील नगरसेवक नागेशभाऊ यादव यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेली जयंती होय. कारण नगरसेवक नागेशभाऊ यादव हे मातंग समाजातील आश्वासक चेहरा आहे. फुले शाहू आंबेडकर यांचे विचार जोपासत नगरसेवक नागेशभाऊ यादव यांनी NY5 ग्रुपच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या माध्यमातून अनेक वेळा आगळे वेगळे उपक्रम घेतले आहेत. त्याचप्रमाणे आज देखील पंढरपूर मंगळवेढ्याचे युवक नेते भगीरथ भारत भालके यांच्या हस्ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करून भव्य दिव्य असे आकर्षक बाईक रॅली काढण्यात आली व पंढरपुरातील अनेक महापुरुषांना मानवंदना देण्यात आली. यामध्ये जय अण्णा, जय लहू, जय भीमच्या घोषणा देखील देण्यात आल्या. तत्पूर्वी नगरसेवक नागेशभाऊ यादव, जिल्हाध्यक्ष बहुजन रयत परिषद यांच्या वतीने युवक नेते भगीरथ भालके, नगरसेवक राहुल साबळे, नगरसेवक सुधीर धुमाळ, युवक नेते उमेश सर्वगोड त्याचबरोबर आलेल्या अनेक मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी या नीळ निशाणाखाली सर्वांनी एक वारी अशी साद घालत पंढरपूर शहरातील बहुजन समाजातील नागरिकांना निष्ठांना भोजनाचे नियोजन करण्यात आले होते. पंढरपूर शहरातील सर्व स्तरावरून बहुजन समाज, मातंग समाजातील ज्येष्ठ महिला, युवक वर्ग, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक यासह तब्बल 3500 नागरिकांनी निष्ठांना भोजनाचा लाभ घेतला. तत्पूर्वी पंढरपूर शहरात लवकरच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभारून त्यांना भारतरत्न पद बहाल व्हावं अशी इच्छा नगरसेवक नागेशभाऊ यादव यांनी व्यक्त केली. यावेळी मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष दत्ता यादव, उपाध्यक्ष राजू देवकुळे, ॲडव्होकेट किशोरभाऊ खिलारे, ॲडव्होकेट बादल यादव, दुर्योधन यादव, भाऊसाहेब तात्या कांबळे, नाथा यादव, दशरथ यादव, बुवा कदम, सत्यवान यादव, लहू रणदिवे, भास्कर कांबळे, युवक नेते लोकेश अप्पा यादव, प्रदीप यादव.